जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पिंगळी येथे भव्य दिव्य बिनजोड शर्यतीचे मैदान आयोजित करण्यात आले आहे. मित्रांनो, या पिंगळी मैदानामध्ये जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर मैदानामध्ये येतो, त्यावेळेस समालोचक बघा नक्की काय बोलले ते.
या ठिकाणी या बिंजोरच्या क्षेत्रामध्ये ज्यानं आपलं आणि आपल्या मालकाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं, असा बिंजोरचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे, असा कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचं पब्लिकचं बेताड मथुर मैदानामध्ये येतोय. आणि आजच्या मैदानाचे आयोजक सन्माननीय ब्रह्मापवन कुमठेकर यांच्या शुभ हस्ते या मथुर बैलाचा सन्मान केला जातोय. ज्या मथुरनं या बैलगाडी क्षेत्रावरती अधिराज्य गाजवलं, बिंजोरचा बादशाह म्हणून या ठिकाणी सलग 3 वर्ष अधिराज्य गाजवलं, असा बिंजोरचा बादशाह मथुर.